हॅलो एव्हरीवन, मी आहे ज्योती आणि ज्योतिस क्रिएटिव्हिटीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर बाहेर मिळते तशीच्या तशी आज आपण आंबा बर्फीची रेसिपी पाहणार आहोत. परफेक्ट आहे, दिसायला जितकी सुंदर दिसतीये तितकीच साधी, सिंपल आणि कमीत कमी साहित्यामध्ये होणारी आहे. तर सगळ्यात अगोदर गॅसवर मी पॅन गरम करून घेतला आणि त्यामध्ये अर्धा चमचा इतकं तूप घालून घ्यायचं आहे आणि यामध्ये एक वाटी इतकं मी दूध घालून घेणार आहे. तर इथे आपल्याला दूध सगळ्यात अगोदर गरम करून घ्यायचं आहे. ही बर्फी करत असताना दूध गरमच असायला हवं, थंड दुधाचा इथे वापर करायचा नाही आहे. तर छान इथे दूध आपलं जसं गरम झालं की यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे मिल्क पावडर. तर साधारण 2 वाटी इतकी मी मिल्क पावडर यामध्ये घालून घेते. इथे जे मी मेजरमेंट सांगितलेलं आहे ते परफेक्ट असं आहे. सेम मेजरमेंटनी जर तुम्ही ही बर्फी बनवली तर अजिबात इथे आपली बर्फी फसणार नाही आहे. स्टेप बाय स्टेप मी ज्या पद्धतीने रेसिपी शेअर केलेली आहे त्याच पद्धतीने तुम्ही जर केली तर परफेक्ट तुमची देखील बर्फी बनेल. तर दुधामध्ये छान मिल्क पावडर मिक्स करून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि याच्या गाठी गुटळ्या होऊन द्यायच्या नाही आहेत. सतत मिक्स करून आपल्याला याचा छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर इथे बऱ्यापैकी मिश्रण थिक झालेलं आहे आणि मिश्रण जे आहे ते पॅनला सोडायला लागलेलं आहे. तर इतपत तयार झालं तर हा आपला खवा तयार झालेला आहे. बरं, मी इथे लगेच करणार आहे, त्यामुळे लगेच यामध्ये मी एक वाटी साखर ॲड करून घेतलेली आहे आणि छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्हाला जर ही बर्फी लगेच करायची नसेल तर जेव्हा आपला खवा तयार झाला तेव्हा तो पूर्णपणे थंड करायचा. एअरटाईट कंटेनरमध्ये भरून तुम्ही महिनाभर हा खवा स्टोअर करून ठेवू शकता. जेव्हा तुम्हाला बर्फी करायची असेल तेव्हा हा बाहेर काढायचा आणि गरम करून त्यामध्ये साखर ॲड करून घ्यायची आणि पुढची प्रोसेस करायची. तर आता साखर बऱ्यापैकी मेल्ट झालेली आहे. आता यामध्ये काय करायचं आहे, आपण इसेन्स घालून घेणार आहोत. तर इसेन्सऐवजी तुम्ही वेलची पावडर घातली तरी काही हरकत नाही आहे. तर साखर जसजशी मेल्ट होत जाते तसतसं हे मिश्रण पुन्हा पातळ व्हायला लागतं. तर घाबरायची काहीच गरज नाही आहे. इथे आपण मँगो बर्फी करत आहोत, त्यामुळे साधारण एक वाटी इतका मी आंब्याचा गर काढून घेतलेला होता, तो यामध्ये घालून घेतला. तुम्ही जर प्लेन करणार असाल तर आंब्याचा गर नाही घातला तरी काही हरकत नाही. गर घालून झाला की पुन्हा आपल्याला हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता मिश्रण बऱ्यापैकी पातळ झालेलं आहे आणि थोडंसं चिकटही आहे. तर मीडियम गॅसवर आपल्याला हे अजून शिजवून घ्यायचं आहे.
म्हणजे जसजसं मिश्रण शिजवत जाऊ तसतसं हे पॅनला सोडायला लागतं. तर इथे पाहू शकता मिश्रण बऱ्यापैकी पॅनला सोडायला लागलेलं आहे. तर इतपत तयार झालं की आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि लगेच हे आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. म्हणजे जसजसं मिश्रण थंड होत जातं ते बऱ्यापैकी सेट होत जातं. त्यामुळे इथे मी केक टीनमध्ये काढून घेतलेलं आहे. केक टीनला अगोदर तुपाने ग्रीस करून घेतलं आणि स्पॅच्युलाच्या साहाय्याने असं छान एकसारखं पसरवून घेतलं. तर इथे तुम्ही कोणत्याही प्लेटमध्ये सेट केलं तरी काही हरकत नाही आहे. छान एकसारखं करून घ्यायचं आणि आवडीनुसार त्यावर ड्रायनट्स घालून घ्यायचे आहेत. इथे मी बदामचे काप करून घेतले, ते घालून घ्यायचे. स्पॅच्युलाने पुन्हा थोडंसं हलक्या हाताने प्रेस करायचं म्हणजे चिटकले जातात. आणि थोडंसं अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी इथे मी सिल्वर वर्क लावून घेते. इथे डेकोरेट तुम्ही तुमच्या आवडीनुसार करून घ्यायचं आहे. तर इथे आपण छान असं सिल्वर वर्क आणि ड्रायनट्सने गार्निशिंग करून घेतलंय. आता रूम टेम्परेचरला हे आपल्याला साधारण 1 तासासाठी सेट होण्यासाठी असंच ठेवून द्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता 1 तास झाल्याच्या नंतर मिश्रण बऱ्यापैकी सेट झालेलं आहे. तर मस्त झालंय. आता काय करायचंय, आपण आवडीनुसार याच्या वड्या कापून घ्यायच्या आहेत. तर इथे मी केक टीनमध्ये काढून घेतलंय म्हणून इथे मी चौकोनी अशा वड्या कापून घेणार आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे वड्या कापून घ्यायच्या. तर इथे तुमच्या लक्षात आलंच असेल, बाहेर मिळणारी महागातली महाग आंबा बर्फी आपण घरगुती आणि तेही कमीत कमी साहित्यामध्ये कशा पद्धतीने तयार केली आहे. दिसायला ही जितकी सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह दिसते तितकीच अगदी टेस्टी देखील आहे. तर आजची ही आंबा बर्फीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. बाय.